पीडीसीसी बँका, अजित पवारांचं म्हणणं आहे की तुम्ही पाहिलं का आणि त्या कामासाठी चालू असतील, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही जे आरोप करता ते आरोप खोटे.
मी कुठं नाही म्हणलं त्या कामासाठी चालू नव्हत्या, त्या नक्कीच कामासाठी चालू होत्या. पण मी ह्याच्या आधी 10 दिवसाआधी एक कॉमेंट केली होती, ट्विट केली होती की सामान्य लोकांना पीडीसीसी बँक आणि बारामती बँकेतून 500 रुपये मिळत नाही. मग त्याचा अर्थ त्या पैशाचा कुठेतरी ना कुठेतरी वापर होतोय. आता सामान्य लोकांना 5 पर्यंत बँक चालू असते, आता इथं 1 पर्यंत चालू आणि त्याच्यात ती काम करत होते, पण ते कशाचं, तर पैसे वाटपाचं काम कुठेतरी केलं जात होतं असं लोकांचं मत आहे. आणि मग तिथून पैसा लोकांपर्यंत जायचा, तो तिथं दिला जायचा असं लोकांचं तरी मत तिथं झालेलं आहे. त्यामुळे कोणाचं काम पीडीसीसी करत होतं याच्या आधी पीडीसीसीच्या कर्मचाऱ्यांनी दुर्दैवाने हा त्यांचा प्रचार केला आणि आत्ता पीडीसीसी बँक रात्री 1 पर्यंत उघड्यात, मार्च एंड तरी नाही, मार्च एंड असलं असतं तर समजलं असतं. आता आपण मे मध्ये रात्री 1 पर्यंत काय करतायत तर 500 रुपयाच्या नोटा वाटतायत असं आमचं ठाम मत आहे.
मेरे पास माँ है असं बोललं गेलं, याबद्दल काय सांगाल?
इलेक्शनच्या दिवशी त्यांना हे वक्तव्य करावं लागतं. आता गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर अजितदादा रडू येत नसताना सुद्धा रडण्याची ऍक्टिंग तिथं केलेली आहे. चांगली गोष्ट आहे की काकी तिथे आल्या. मी काकींचं मान ठेवतो, या वयामध्ये आजारी असताना सुद्धा मतदान करण्यासाठी त्या आल्या. पण इलेक्शनच्या दिवशीच आई जर कोणाला आठवत असेल आणि हे स्टेटमेंट ते सुद्धा पिक्चरचं स्टेटमेंट जर कुणी करत असेल तो तो त्यांचा त्यांचा विषय आहे. पण मी काकींचं स्वागत करतो, वय आणि आजारी असताना सुद्धा मतदानाचा हक्क त्यांनी बजावला.
मतदारसंघात किती पैसे वाटले आणि एका मताला किती भाव दिला होता?
आम्हाला जे कळालेलं आहे, जे लोकांकडनं कळलं आणि जे काय आम्हाला फोन आलेले आहेत, 2500 कमीत कमी एका मताला, जास्तीत जास्त 5000 त्या पुढेही काही नेत्यांना दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जात धर्म बघून तिथं पैसे दिलेले आहेत. तुम्ही कुठल्या वस्तीवर आहात, तुम्ही कुठल्या झोपडपट्टीमध्ये आहात, तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहत असाल तर सगळ्यात कमी 2500, तुम्ही जरा बऱ्या घरीमध्ये राहत असाल, तुमच्याकडे गाडी असेल, मोटरसायकल असेल तर तुम्हाला मग 5000 रुपये. म्हणजे पैसे देताना सुद्धा यांनी तिथं भेदभाव केलेला आहे असं त्या ठिकाणी आहे. आणि आकडा खूप मोठा आहे, म्हणजे 200 कोटीच्या पुढे जाईल का काय असं वाटतं.